Audio Jungle.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं सर्वप्रथम मी आग्याराम देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो. आज आपण बघत आहात की आग्याराम देवी मंदिर पहिलेपेक्षा आता जे पूर्ण जीर्णोद्धार स्वरूपात कार्य केलेले आहे मंदिर ट्रस्टच्या वतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे गर्भगृहामध्ये आम्ही पंच्याऐंशी किलो चांदीचा देवीला पूर्ण चा, चारही बाजूनी वेढलेला सिंहासन बनवलेला आहे. त्याच्यामुळं देवीच्या मूर्तीचा मूर्तीला एक वेगळाच स्वरूप प्राप्त झालेला आहे. यावर्षी आपण जेव्हा जीर्णोद्धार करत असताना दरवर्षी जी अखंड मनोकामना ज्योत लावण्यात येत होती ती मातीच्या मडक्यात लावायचो, पण यावेळेस आपल्या ज्या पौराणिक आणि या हे आहेत त्याला उद्देशून आपण तांब्याचे हे आणलेले आहेत, कलश आणलेले आहेत आणि तांब्याचे दीपक आणलेले आहेत. त्याच्यामध्ये या मनोकामना ज्योत आपण प्रज्वलित करणार आहोत येत्या बावीस तारखेला. आणि मंदिरामध्ये ज्या एक जवळपास तीनशे वर्ष पूर्वीचा आपला भोसलेकालीन इतिहास आहे, सगळ्यात जुनं मंदिर आहे. आख्यायिका अशी आहे की जेव्हा भोसले घराणं नगराच्या बाहेर भ्रमणाला जायचं किंवा राजा जेव्हा कधी बाहेर जायचे तेव्हा या मंदिराची पूजा करूनच राजा बा बाहेर जायचे आणि परत नगरात भ्रमण करून जेव्हा ते परत महलामध्ये प्रवेश करायचे त्यापूर्वी राजा या मंदिरात पूजा अर्चना करूनच आपल्या महालात प्रवेश करायचे. त्या अनुषंगाने या देवीला अनन्यसाधारण हे सांगायला हे नाही की नगरदेवीचा दर्जा आपल्या या मंदिराला प्राप्त आहे. त्या अनुषंगाने हे ट्रस्ट यावेळेस जे जीर्णोद्धार आपण स्वतः बघत असाल की चांगलं काम ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि सगळ्या भाविकांकरता अखंड मनोकामना जो दरवर्षीच राहते, मात्र ती यावर्षी त्या कलशामध्ये आपल्या तांब्याच्या धातूचे जे कलश आणलेले आहेत त्याच्यामध्ये करण्यात आले आहे. हजार अखंड मनोकामना ज्योत प्रज्वलन करने का हमने प्रायोजन कर रखा है और तीन हजार ज्योत के हिसाब से जो हर वर्ष मंडप रहता है और बाकी की जो व्यवस्था रहती है, वो ट्रस्ट द्वारा की जा रही है.
नाही गेली की
ही अडचणी असतात आणि ट्रस्टमध्ये आता आपण थोडंसं बदल बघत आहात. येत्या काळात आपल्याला जो धर्मशाळेचा विषय आहे, ते आमचे विश्वस्त व्यास साहेब आणि आष्टीकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही तो विषय या वर्षी मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
देवीच्या भक्तांना कुठल्याही.
कोण नऊ दिवसामध्ये मातेच्या भक्तांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याकरता माननीय पोलीस आयुक्त तसेच वाहतूकचे पोलीस उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. वैयक्तिकरित्या त्यांना विनंती सुद्धा करण्यात आलेली आहे. उद्या किंवा परवामध्ये माननीय पोलीस आयुक्त परिसराचा दौरा करून योग्य निर्देश देतील. कोणत्याही देशाला दर्शनाला कोणतीच अडचण होणार नाही याची दक्षता आम्ही सगळे ट्रस्टी मिळून घेत आहोत.
सफाई.
हमारा खुद का स्टाफ, इन हाउस स्टाफ रहता है. आप देखेंगे कि बीस से बाईस लड़के रहते हैं, जो कि हर समय मंदिर के अंदर की, गर्भगृह के अंदर की और बाहर के परिसर की साफ सफाई करते करने के लिए हम नियुक्त करते हैं.
किती म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने?
अठरा सी सी टी व्ही कॅमेरे ॲक्टिव्ह आहेत आणि हे फक्त नवरात्रमध्येच नसून तर हे परमानंट सी सी टी व्हीचे कॅमेरे आपल्याकडे लावण्यात आलेले आहे, जे तीनशे पासष्ट दिवस ॲक्टिव्ह असतात.
महिलांच्या भक्तांच्या जे रांगा आहेत त्या भरपूर मोठ्या असतात. अशामध्ये पाण्याची व्यवस्था काही अशी आपण केलेली आहे का बाहेर?
आपण जेव्हा मंदिराच्या प्रवेशद्वारावर हे बघता, तिथेच पाण्याचा मोठा हे फार पूर्वीपासून ट्रस्टद्वारे उभारण्यात आलेला आहे आणि पाण्याची किंवा कोणत्याही गोष्टीची असुविधा आजपर्यंत आमच्या मंदिरात झाली नाही आणि आम्ही ट्रस्टी ती होऊ सुद्धा देणार नाही. वैद्यकीय सेवा आम्ही मनपाचे माननीय आयुक्त महोदयांना दरवर्षी हे करत असतो आणि त्या अनुषंगाने दोन ते तीन डॉक्टरांचा स्टॉल सुद्धा असतो इन हाऊस. दोन वेळेस मागच्या वर्षी आपण बघितलं असेल की आपण इथे ब्लड डोनेशन कॅम्प सुद्धा घेतलेलं होतं. आम्ही आमच्या परीनं येणाऱ्या भक्ताची पुरेपूर काळजी घेतो. याही वर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त काळजी घे घेऊ आलेली आहे. जास्त झाल्यास आम्ही त्या मुख्य ज्योतमध्ये त्या कन्व्हर्ट करू. तीन हजार तांब्याचे कलश आम्ही आणलेले आहेत ऐसे तीन हजार आम्ही यावेळेस करू. पुढच्या वर्षी अजून वाढवू. त्या बाजूला असा एल शेपमध्ये तिथे फक्त आपल्या गाड्या पार्क करतात. कोणत्याही प्रकारे आजपर्यंत ट्रॅफिकची असुविधा कोणत्याही भक्ताला झालेली नाही. मंदिराचा सचिव या नात्याने यावर्षी भक्तांकरिता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे अखंड मनोकामना ज्योत आहे, त्या अखंड मनोकामना ज्योत या तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला लावण्यात आलेल्या दिसतील. तांब्याचं एक आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे.
यावेळेस मातीचं राहणार नाही.
या मनोकामना ज्योत मंदिर ट्रस्टद्वारे प्रज्वलित करण्यात येईल. सर्व भक्तांकरता पूर्ण चाक चौबंद व्यवस्था करण्यात आलेली आहे. मग ते मेडिकल सुविधा असो, मग पाण्याचा प्रश्न असो, प्रत्येक सुविधा जेणेकरून येणाऱ्या भक्ताला कोणत्याही प्रकारची त्रास होणार नाही, वरिष्ठांना त्रास होणार नाही, लहान मुलाबाळांना त्रास होणार नाही, याची दक्षता ट्रस्टच्या माध्यमातून घेण्यात येत आहे.
किती कलश राहणार आहे आणि येणारे जे आहे म्हणजे प्रमुख पाहुणे ते कोणाच्या हस्ते होणार आहे त- प- पहिली प्रथम आरती आणि किती लोक यामध्ये येतील?
तीन हजार कलशाची स्थापना यावेळेस करण्यात आलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच माननीय केंद्रीय मंत्री महोदय तसेच मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि नागपूरचे या परिसराचे विधानसभेचे सदस्य आणि सर्व आमदारांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. ठराविक वेळेत सगळे जे काही आपले निमंत्रित पाहुणे येतील त्यांच्या हस्ते मुख्य ज्योत प्रज्वलन आणि जो बाकीच्या ज्या तीन हजार ज्योत आहेत त्यांचं प्रज्वलन करण्यात येईल.
तुम्ही.
वो हमने इस वर्ष तांबे के कलश लाए हैं, तो उसका ऐसा है कि बड़े जो गंज हैं, जैसे आप बड़े बड़े गंज रहते हैं, उसमें ऊपर का दिया विसर्जित करने की व्यवस्था मंदिर द्वारा सभी ट्रस्टियों द्वारा की गई.